सगळीकडे शाळा सुरू झाली आहे. शाळेतून आले की मुलांना लगेच खायला हवं असते. मग ही कुरकुरीत पापडी आधीच करून ठेवा. ही पापडी 15 दिवस ते 1 महिना आरामात टिकते. ही पापडी बनवून डब्बा भरून ठेवले की मुलांना छोट्या भुकेसाठी किंवा मोठ्यांना पण चहासोबत अप्रतिम चवीची ही पापडी आपण देऊ शकतो. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक मिक्सरचं भांडं घेऊया. यामध्ये 4 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर घालून जाडसर फिरून घेऊया. नंतर एका मोठ्या भांड्यात 1 वाटी तांदूळ पीठ आणि 1 वाटी मैदा घालूयात. यात मिक्सरमधून फिरवून घेतलेलं मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर घालूयात आणि चवीपुरतं मीठ. नंतर हातावर थोडं ओवा चोळून घालूयात. जिरा घालूयात आणि 1 चम्मच तूप किंवा तुम्ही बटर पण घालू शकता. हे मिक्स करून घेऊ. 1 चम्मच तूप पुरेसा आहे. नंतर यामध्ये 1 चम्मच कस्तुरी मेथी घातली आहे. हे पहिले घातले तरी चालेल, मी विसरले होते म्हणून आत्ता घातलंय. हे चांगलं मिक्स करून घेऊया. ही पापडी तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप कुरकुरीत आणि खायला खूप चविष्ट होते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा बनवून घेऊया. आपण समोशासाठी जसं पीठ मळतो ना, अगदी तसा मळून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे हे पीठ मळून घेतलं आहे. एका कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवूया. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते, त्यासाठी पहिलेच या पापड्या बनवून ठेवले की आपल्याला भूक लागली की हे पापड्या खाता येते. 10 मिनिटांनंतर या पिठातून एक छोटा गोळा घेऊया आणि चपातीसारखी पातळ चपाती लाटून घेऊया. आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात, यालाच आषाढ तळण असं म्हटलं जातं. या चपातीला काटा चमचनी असे छिद्र पाडून घेऊया. यामुळे काय होते तर तेलामध्ये या पुऱ्या फुगल्या जात नाही आणि कुरकुरीत होतात. तर इथे हा छोटा ग्लास घेतला आहे आणि या ग्लासाने छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेऊया. आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, कापण्या, थालीपीठ, मुगाची भजी, शंकरपाळे असे पदार्थ आवर्जून केले जातात. विकतचं पाकिटाचं पदार्थ मुलांना देण्यापेक्षा हे तांदळाच्या पिठापासून घरी बनवून दिले तर किती चांगलं. हे पापड्या एकदाच करून ठेवा, 15 दिवस हे पापडी छान राहतात.
तर सगळ्या पिठाचे मी इथे पुऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि हे आता मंद आचेवर तळून घेऊया. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठीही तेलकट पदार्थाचे सेवन केले जाते. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्यासाठी काम करत असतात. त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. हे पहा, थोडं गोल्डन ब्राऊन झाले की पापड्या आपण काढून घेऊया. तुम्ही ही कुरकुरीत पापडी नक्की करून पहा, खूप टेस्टी होते. यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे आपल्या पापड्या छान कुरकुरीत होतात आणि खायला पण खूप चविष्ट होतात. तर तयार आहे कुरकुरीत पापडी. आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल की पापडी किती कुरकुरीत झाली आहे. पापडी तोडून बघूया. बघा किती कुरकुरीत पापडी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.